ऐतिहासिक न्यूज, निर्भीड रोखठोक बातमी. ऐतिहासिक न्यूज मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. बेपत्ता तरुणाचा सरकारी बारावमध्ये आढळला मृतदेह. कन्या सन्मान दिनी तीन वर्षीय मुलगी झाली पोरखी. पैठण तालुक्यातील लोहगाव येथे मंगळवारपासून बेपत्ता असलेल्या तरुणाने सरकारी बारावमध्ये आपले जीवन संपवल्याची धक्कादायक घटना गुरुवारी चौदा तारीख दुपारी उघडकीस आली आहे. मृतदेह तरुणाची ओळख पटली असून संतोष वसंत पाबळे वय बत्तीस वर्षे अशी आहे. गुरुवारी दुपारी आठवडी बाजारात तळावरील सरकारी बाजारामध्ये एका अज्ञात तरुणाचा मृतदेह पाण्यात पालथ्या अवस्थेत तरंगताना नागरिकांच्या निदर्शनास आला होता. पोलीस पाटील किरण वाघ यांनी त्वरित बिडकीन पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेळके यांना माहिती दिली की त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील व कॉन्स्टेबल मगर योगेश नाडे यांनी नागरिकांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढून पंचनामा केला आणि शवविच्छेदनासाठी बिडकीन घाटी रुग्णालय येथे पाठवण्यात आला. मंगळवार रात्री संतोष पाबळे हे राहत्या घरापासून अचानक बेपत्ता झाले होते. सकाळी ते घरात नसल्याने लक्षात आल्यानंतर कुटुंबीय व नातेवाईकांनी दिवसभर पैठण, बिडकीन व आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला होता. शेवटी बिडकीन पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची नोंद करण्यात आली होती. पाच सहा महिन्यापूर्वी संतोष यांच्या पत्नीने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यामुळे त्यांची तीन वर्षीय कन्या भक्ती आईच्या ममतापासून वंचित झाली होती. मात्र कन्या सन्मान दिनीच वडिलांचाही मृत्यू झाल्याने ही तीन वर्षीय चिमुकली एकुलती एक असून मुलगी पूर्णपणे पोरकी झाली आहे. या घटनेने सर्वत्र परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी बिडकीन पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे असून पुढील तपास बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनोज पाटीलसह योगेश नाडे, संदीप धनेधर मगर हे करीत आहे. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, लोहगाव. ताज्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क.